Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला खूप महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण त्यातल्या त्यात ही जी वटपौर्णिमा असते तर ती वर्षातून एकदाच येत असते. त्यामुळे ह्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आणि सर्वात मोठा दिवस मानला जातो. आज आपल्या घरामध्ये जे काही त्रास आपल्याला होत असतात, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, तर ते त्रास दूर करण्यासाठी आपल्याला रात्री आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, वटपौर्णिमेची जे पूजेचा मुहूर्त होता तर तो सकाळी साडेपाच वाजल्यापासून तर ते सकाळी साडे दहा वाजेपर्यंत होता, कारण वटपौर्णिमेवरती भद्राची छाया असल्यामुळे फक्त दोनच तासांचा हा मुहूर्त आहे. त्यानंतर तुम्हाला जर पूजा करायची असेल तर साडेबारा नंतर तुम्ही दोन वाजेपर्यंत पूजा करू शकता. याच कालावधीमध्ये तुम्हाला पूजा करता येईल. त्यानंतर संध्याकाळी वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही, कारण भद्राची छाया ही वटपौर्णिमेवरती असल्यामुळे याच दोन शुभ मुहूर्तामुळे मध्ये आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला, अमावस्येला, त्याचबरोबर एकादशीला विशेष महत्त्व असतं. पौर्णिमेला, अमावस्येला ज्या दैवी शक्ती असतात तर त्या अनेक पटीने आपल्या पृथ्वीतलावरती जागृत असतात. त्यामुळे ह्या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा व्हावा, आपल्या जीवनातील जे काही त्रास, जे काही संकट आहे तर ते दूर व्हावे, यासाठी आपण जर पौर्णिमेला, अमावस्येला, त्याचबरोबर एकादशीला, संकष्टी चतुर्थीला जर काही उपाय केले तर त्याचे नक्कीच फायदे आपल्याला होत असतात. काही असे लोक असतात, त्या लोकांना आपली झालेली प्रगती बघवत नाही. कोणताही आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रू असेल, शत्रूंचा त्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा, हे जे शत्रू असतात, असं कधीच होऊ नये की आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये वाईट भावना असावी, कारण त्यांची जी नजर आहे तर ती नेहमी आपल्या घराला लागत असते आणि आपल्याबद्दल जर कोणी वाईट चिंतवलं किंवा वाईट आपल्याबद्दल विचार केले तर त्यांची जी दोष आहे तर तेही आपल्या घराला लागत असतात. त्यामुळे हा जो काही शत्रूंचा त्रास आहे, आपल्या घरातील राहणाऱ्या लोकांना जो काही शत्रूचा त्रास होत आहे तर ते सर्व त्रास दूर करण्यासाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. लहान मुलांना घरामध्ये खूप नजर लागत असते. लहान मुलांना फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील लोकांची सुद्धा नजर लागत असते. तर ते त्रास दूर करण्यासाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला ह्या उपायासाठी आपल्या घरातील मसाल्याच्या पदार्थामधील काही पदार्थ घ्यायचे आहे. त्यामध्ये बघा, तुम्हाला पाच काळी मिरी, पाच लवंग, त्याचबरोबर थोडंसं चिमूटभर खडे मीठ, त्याचबरोबर काळी किंवा पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पाच वेलची, हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आता घरामध्ये जे काही लोकं राहतात तर त्यांच्या सर्वांवरनं तुम्हाला हे उतरवायचं आहे. सात वेळेस डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला हे उतरवायचं आहे.
घरामध्ये एखादा व्यक्ती व्यापार करतो, व्यवसाय करतो तर त्याच्यावरनं उतरायचं. नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी घरातील लहान मुलं असतात तर त्यांची नजरदोष काढण्यासाठी हे तुम्हाला त्यांच्यावरनं उतरायचं आहे. स्वतःवरनं सुद्धा उतरायचं. त्यानंतर घरातील प्रत्येक भिंतीला तुम्हाला हे टच करायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती जायचं. उंबरठ्यावरनं आपल्या मुख्य दरवाजावरनं या वस्तू तुम्हाला पाच वेळेस उतरवायच्या आहेत आणि त्यानंतर घरातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू दरवाजावरून पाच वेळेस उतरवल्यानंतर अशा ठिकाणी जायचं ज्या ठिकाणी चौक असेल तिथे गेल्यानंतर या वस्तू तुम्हाला तिथे टाकायच्या आहे. उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही. फक्त कोणत्याही मंत्रस्तोत्र न म्हणता श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा मनामध्ये जप करत राहायचा. भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आणि त्याचबरोबर माझ्या घरातील जे काही नकारात्मकता आहे तर ती सर्व संपलेली आहे. जे काही नजर दोष, शत्रूंचा त्रास माझ्या घराला झालेला आहे तर तो सर्व त्रास संपलेला आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चौकामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि घरी यायचं. घरी येत असताना मागे वळून परत बघायचं नाही, कारण अनेक प्रकारचे नकारात्मकता आपण तिथे सोडून आलेलो आहोत. कोणासोबतही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर प्रथम हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. प्रत्येक पौर्णिमेला ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला होतात. तुम्ही फक्त एक पौर्णिमा करणार आणि पुढच्या पौर्णिमेला सगळंच तुम्ही सोडून देणार असं चालणार नाही. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. घरामध्ये आज तुम्हाला विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम यातल्या जमेल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर सत्यनारायण घालत असाल तर पौर्णिमेचं सत्यनारायण सुद्धा तुम्हाला घरामध्ये घालायचं आहे. हे सर्व गोष्टी तुम्हाला आज घरामध्ये करायच्या आहेत. जी सकारात्मकता ह्या उपायाने वाढते तर त्याचे जे काही रिझल्ट आहे तर ते आपल्याला लगेच दिसत नाही, पण पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी नक्कीच आपल्याला याचे रिझल्ट हे बघायला मिळत असतात. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धा पाहिजे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही शत्रूंचा त्रास होत आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, तर सर्व त्रास दूर होईल आणि त्याचबरोबर आपली खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.